नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहत आहात न्यूज लोकमन. जलजीवन मिशन योजनेचे काम पूर्णपणे बोगस करून पूर्वीच्याच मुख्यमंत्री पेयजल योजनेच्या पाईपलाईनला जोडून शासनाची दिशाभूल करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी संबंधित अभियंताची चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावे, अशा आशयाचे निवेदन मौजे काळवटी, तालुका अंबेजोगाई येथील ग्रामस्थांनी उपजिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आहे. मौजे काळवटी तांडा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काळवटी तांड्याच्या तळ्यापासून ते गावात पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू होते. सदरील गुत्तेदाराने यापूर्वीच्याच मुख्यमंत्री पेयजल योजनेची जी जुनी पाईपलाईन होती, त्याच पाईपलाईनला जोडणी करून नवीन पाईप टाकल्याचे भासवून शासनाची दिशाभूल करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. सदर पाईपलाईन होताना किमान 3 फूट खोदकाम करणे आवश्यक असताना संबंधित गुत्तेदाराने पैसा लाटण्यासाठी अंदाजे 1.5 फूट खोदकाम करून सर्व कामं बोगस केले आहेत. शिवाय गावातील गट्टूचा पक्का रस्ता मधोमध खोदून रस्त्याचे तीन तेरा करून वाट लावली आहे. तरी सदर कामामध्ये गुत्तेदार व संबंधित अभियंता याचे संगनमत असून त्यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. तरी सदरील कामाची सखोल चौकशी करून संबंधितांना तात्काळ निलंबित करून त्यांचे बिल रोखावे, अशा आशयाचे निवेदन मौजे काळवटी तांडा येथील गावकऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आहे.
नमस्कार, मी मधुकर दिगंबर जाधव, काळवटी तांडा येथील ग्रामपंचायत सदस्य असून आमच्या गावामध्ये जलजीवन कामाचं काम सुरू आहे. तर त्यांनी गावातील जी मुख्यमंत्री PL योजनेतून काम 1 कोटीचं आहे, तर त्यांनी ह्यांनी PL योजनेतून 1 कोटीचं काम आहे. नंतर त्यांनी आता आमच्या गावामध्ये 4 कोटी रुपयाची जलजीवन काम चालू आहे. तर ह्यांनी आता असं मी वारंवार अधिकाऱ्याला सांगून सुद्धा अधिकाऱ्याने असं केले की त्यांना ती जेवढी गावातली पाईपलाईन आहे, त्यांनी गावात पाईपलाईन सुद्धा केली नाही त्यांनी. आणि जी मुख्यमंत्री योजनेतून जे पाईपलाईन आहे, त्या पाईपलाईन त्यांनी जोडायला चालू केले. त्यांनी प्रत्यक्षित त्यांना एक सगळी गावातली पाईपलाईन अर्धा फुटावर आहे आणि त्यांना वारंवार सांगून सुद्धा त्यांनी काय रोडची जे आहे ग्रामपंचायतचे जेवढी ग्राम चे रोड आहेत ते सेंटरमधून फोडून सगळे नादुरुस्त केलेले आहे.
आणि आमच्या गावातून जे अधिकारी आहे, इंजिनियर जी ते दोन तीन जे अधिकारी आहेत, त्यांना वारंवार मी सांगून सुद्धा मॅडम ह्यांनी आतापर्यंत आम्हाला काही प्रतिसाद दिलेला नाही. ह्यांनी वारंवार ह्यांनी त्यांचे एका टक्केवारी घेऊन ह्यांनी आमच्या गावातले जेवढे काम आहेत ते सगळे भोंगळ कारभार आहे, पूर्ण सगळं बोगस आहे. आणि मॅडम, ह्याच्यावर आमची काही ना काहीतरी आमची निवेदन वारंवार दिले त्यांना सांगून सुद्धा आमचे काही विचार करत नाही. आमच्या गावातले काम त्यांनी सगळं काम बोगस चालू आहे. त्यांनी मॅडम इथे येऊन मी विजिट दे दे दाखवून सुद्धा ह्यांनी अर्धा फुटावर टोटल पाईपलाईन केलेली आहे. त्यांनी इथून काळवटी तांड्याहून अंबाजोगाईपर्यंत जेवढी पाईपलाईन केली ते एक फुटावर तर एक फुटावर आहे. त्यांनी वरून त्यांनी कुठे बेड केलं नाही, कुठे ब्लास्टिंग केलं नाही, कुठे काही केलेलं नाही. तरी ह्यांनी आणि वारंवार त्या अधिकाऱ्याला, तिन्ही अधिकाऱ्याला वारंवार इंजिनियरला सांगतो मी, तरी त्यांनी आमचं काय कानावर घेत नाही. आम्ही वारंवार सांगून मॅडम, आमच्या गावातले जर असे भोंगळे कारभार आणि आमच्या गावातले जी जेवढे काम झालेत बोगस, ती जर नाही केले, सुरळीत जर नाही झाले तर मॅडम आम्ही गावातील मंडळी सगळे होऊन आम्ही उपोषणाला बसू, अमर उपोषणाला बसू. जेवढे काम आमचे झालेत एकही काम असं सरळ रुपयामध्ये नाही, टोटल काम बोगस चालू आहेत मॅडम. आम्ही वारंवार अधिकाऱ्याला सांगतो तरी आमचे काम तसंच आहेत. एक वेळेस मॅडम सीओ साहेबाला मी वारंवार सांगतो, इंजिनियर साहेबाला वारंवार सांगतो आणि सीओ साहेबाला मी एक विनंती करतो, बीडीओ मॅडमला विनंती करतो, आमच्या गावातली ही भोंगळ कारभार थांबवावं. मॅडम, तुम्ही आमच्या गावावर थोडं लक्ष द्यावं.